न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
सावळीविहिर येथील जिल्हा परिषद लक्ष्मीवाडी शाळेमध्ये वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. याप्रसंगी इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी यात सहभाग घेतला. लहान चिमुकल्यांचा जल्लोष नागरिकांना यावेळी पाहावयास मिळालाय. गणेश वंदना, पाटलाचा बैलगाडा, पाहुणं जेवलास का, शांताबाई इकडून तिकडे, झुमक्यावाली पोरं तसेच सदाबहार लावणी नृत्यांनी विद्यार्थ्यांनी परिसरातील आलेल्या प्रेक्षक नागरिकांना आपल्या नृत्याने मंत्रमुग्ध केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच उमेश जपे तर प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समिती गटविकास अधिकारी पंडित वाघेरे, सरपंच महासंघाचे राज्याचे उपाध्यक्ष बाळासाहेब जपे, गटविकास अधिकारी राजेश पावशे, शिक्षण विस्तार अधिकारी विष्णू कांबळे, सोमनाथ जावळे, पत्रकार राजेंद्र दुनबळे, दत्तात्रय आगलावे, गणेश बनसोडे, शालेय मुख्याध्यापिका श्रीमती सुरेखा खांडगे, खरात सर, बारसे सर, विजय दीक्षित, विकास आगलावे, सामाजिक कार्यकर्ते, तरुण मंडळ, महिला मंडळ आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आलेल्या पाहुण्यांच्या हस्ते साई प्रतिमेची विधिवत पूजा करण्यात आली. त्याचप्रमाणे आलेल्या सर्व पाहुण्यांचा जिल्हा परिषद शाळा लक्ष्मीवाडी यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. मुलांच्या नृत्याला उपस्थित नागरिकांनी भरभरून दाद दिली. याप्रसंगी सरपंच उमेश जपे, बाळासाहेब जपे तसेच अनेक सामाजिक संघटना आणि मंडळांच्या वतीने विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात बक्षिसे देण्यात आले.
हम जैसे देखे ये जहां है वैसा ही, जैसी नजर अपनी. धारे गारे गामा पासा ऐसे भी सोचो ना, सोचो सूरज गुस्से में कुछ बड़बड़ाते रहे. இப்படி போட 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 கையா.
இந்த நட போதுமா, இன்னும் கொஞ்சம் வேணுமா?
होते धडधड लाली गालावर आली, पण अंगात भरलंय वारं ही फिरतीची बाधा.
I am a disco dancer. I am a disco dancer. जो आओ मेरे साथ नाचो. I am a disco dancer. Hey, साथिया रह गए. दुनिया में लोगों को धोखा कभी हो जाता है.
नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा, ए, पाटलांचा बैल गोडा गोडा त्या.
शांताबाई ऐसी बाई है जिसके आते ही दिल की धड़कनें तेज हो जाती है. हवा रुक रुक के चलने छम छम.
शांताबाई रूपाची खान दिसती छान, लाखात छान, नजरेचा बाण तीर. शांताबाई, शांताबाई, अगं शांताबाई.
आपल्या लाडक्या चिमुकल्यांचे नृत्य कला कौशल्य पाहण्यासाठी पालकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शालेय सर्व शिक्षक कर्मचारी वृंद यांनी विशेष परिश्रम घेतलेत. न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुनबळे, shirdi.